सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, उत्तर सोलापूर, मोहोळ आणि मंगळवेढा तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पिकांसह जनावरांचे, घरांचे आणि शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हाभरात प्रशासनाविरुद्ध तीव्र भूमिका घेतली असून शेतकऱ्यांना तातडीने मदत जाहीर करावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशारा दिला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख गणेशदादा वानकर यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाभरातील सर्व तालुक्यांमध्ये तहसील कार्यालयांवर निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी आसमानी सुलतानी संकटात सापडला आहे. शासनाने जाहीर केलेले सात हजार चारशे रुपये प्रति एकर अनुदान हे शेतकऱ्यांची थट्टा आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेला कोरा सातबारा आणि संपूर्ण कर्जमाफीच्या आश्वासनांची आजवर पूर्तता झालेली नाही. शासनाने तातडीने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा ही आमची ठाम मागणी आहे. तसेच सततच्या मुसळधार पावसामुळे कांदा, सोयाबीन, उडीद, तूर, मका, भुईमूग यांसारखी पिके वाहून गेली असून अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील मातीही वाहून गेली आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. शेतकऱ्यांची ही स्थिती पाहता शासनाने प्रति हेक्टरी किमान पन्नास हजार रुपयांचे अनुदान तातडीने जाहीर करावे, अन्यथा शिवसेना शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरेल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी शिवसेनेचा आक्रमक इशारा, भरपाई मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील. शेतकऱ्यांच्या नुकसानीची दखल घेऊन मदतकार्य सुरू झाले नाही तर शिवसेना स्टाईलने जिल्हाभरात आक्रमक आंदोलन छेडले जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील. जिल्हाभरात गणेशदादा वानकर यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिक विविध तहसील कार्यालयात जमले होते. जलद भरपाई मिळेपर्यंत शांत बसणार नाही अशी सर्व शेतकरी आणि कार्यकर्त्यांची ठाम भूमिका होती.